श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं सकाळी सकाळीच ना देवांच्या पप्पांनी बाजार आणलेला होता, तर तो निवडून ठेवायचा होता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया की मी कशा पद्धतीनं बाजार व्यवस्थित निवडून ठेवत असते. तर इथं मी फ्रीजमधले जे डबे ना तर ते घासून ठेवलेले होते, तर ते उन्हात ठेवलेले होते, आता ते सुकलेले, तर मग मी परत घरात घेऊन आलेले. आणि इथं म्हणजे मी वालाच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहे. जे वाल असतं ना वालाच्या शेंगा, तर त्या निवडून ठेवल्या. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर त्याच्यामध्ये ना हे काळ्या बिया दिसत होत्या, म्हणजे वालाची शेंग्यामध्ये ज्या काळ्या बिया असतात ना तर ती वालाची शेंगे ना गावरान असते, तर बऱ्याचशा त्याच्यामध्ये ना गावरान शेंगा होतात. तर ही जी वालाच्या शेंगाची भाजी ना ती मला खूप आवडते. तर इथं मग मी सांबार ते सगळं व्यवस्थित निवडून ठेवलं. इथं गोबी आणलेली होती ना, तर या पद्धतीने मग अशी गोबी चिरून ठेवत असते, म्हणजे कट करून त्या डब्यामध्ये, कारण पूर्ण अख्खं फुल आहे ना बसत नाही, तर मग मी ह्या पद्धतीने कट करते. इथं मी शेंगा निवडून ठेवल्या. इथं जो दोडका आणलेला होता शिराचा, तर तोसुद्धा मी त्याची साल असते ना वरची शिर, तर ती काढून ठेवत असते. इथं सांबार निवडून ठेवला. इथं सर्व भाजीपाला मी असं ह्या पद्धतीने व्यवस्थित निवडून ठेवत असते. आणि सध्या कसं बीट जरा मार्केटला जास्त मिळतात, म्हणजे आता बीटाचं सीझन सुरू आहे ना, तर मग 1-2 बीट आणतच असतात. तर इथं मग कांदे, लसण हे सगळं आणलेलं होतं. इथं मी थोडासा लसणसुद्धा सोलून ठेवलेला होता सकाळच्या भाजीसाठी. तर इथं मी सकाळी सकाळी ना देवांचे पप्पा बाहेर गेले तर मग त्यांना फुलंसुद्धा सांगलेले होते देवपूजेसाठी. तर इथं त्यांनी फुलंसुद्धा आणलेली होते देवपूजेसाठी. तर बाहेर गेले तर मग देवपूजेसाठी फुलं घेऊन येत असते. जर बाहेरचे तोडायचे म्हणले ना आजूबाजूचे, तर मग त्याच्यामध्ये खूप सारा वेळ चालला जातो सकाळी. तर मग जेव्हा बाहेरून आणल्या गेले तर मग मी आणतच असते. तर इथं थोडासा लसणसुद्धा सोलून ठेवलेला आहे भाजीसाठी. तर चला इथं माझा पूर्ण भाजीपाला निवडून झालेला आहे. तर इथं ही क्लिप घेतलेली आहे ना, तर ही क्लिप मी दुसऱ्या दिवशी घेतलेली आहे. तर इथं मला आहे ना मुंगवड्या बनवायच्या होत्या. मुंगाची डाळ असते ना सोला, तर त्याच्यापासून ज्या वड्या बनवल्या जातात तर त्या वड्या बनवायच्या होत्या. तर इथं मी सकाळी सकाळी जवळपास 5:30 वाजताच ना डाळ भिजत टाकून दिलेली होती मुंगाची. जवळपास मी इथं अर्धा 3 पाव डाळ घेतलेली होती मुंगाची. तर याच्यामध्ये ना मी जवळपास अर्धी वाटीनं हरभऱ्याची डाळसुद्धा ॲड केलेली आहे. मी टाकत असते, छान होतात त्याच्यापासून वड्या. तर चला मी इथं डाळ भिजू देते आणि भिजल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं जवळपास आता 12:30 वाजत आलेले होते. तर इथं ही डाळीनं भिजून झालेली होती. मला थोडासा लेट झाला, कारण आज म्हणजे 2-3 दिवसाच्या क्लिप घेतलेल्या आहे ना, तर ही मी जे बनवल्या ना वड्या, तर ह्या रविवारच्या दिवशी बनवलेल्या होत्या. तर जेव्हा खावायलाच खूप वेळ झाला, 12 वाजलेले होते. तर इथं मग डाळ चांगल्या भिजून झालेली होती दोन्ही पण. तर इथं मग मी काय केलं, एका चाळणीमध्ये त्या काढून घेतलेली आहे डाळ भिजलेली. तर इतक्या छान लागतात त्या वड्या, मला खूप आवडतात मूंगवड्या आहे ना मुंगाच्या, तर छान लागतात. मिक्स डाळीच्या वड्या पण छान होतात, पण मग ते काही खात नाही कोणी, तर मग त्याच्यामुळं मी काही बनवत नसते, नाही तर त्या वड्या पण छान लागतात. एकट्या माणसासाठी बनवायला पुरत नाही. तर इथं मग मी ही डाळीनं पूर्ण काढून घेतलेली आहे. तर मी परत आता ती 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार.
आणि सोला आहे ना भिजला का नाही पाहण्यासाठी थोडीशी डाळ आहे ना दाबून पाहायची, म्हणजे असा तुकडा झाला पाहिजे डाळीचा. तर याचा अर्थ समजून घ्यायचं की डाळ चांगली भिजलेली आहे. तर इथे ह्या दोन्ही डाळी पण चांगल्या भिजलेल्या होत्या, कारण बराच वेळ झालेला होता ना, तर मग त्या चांगल्या भिजलेल्या होत्या. तर मी आता हे काय करते, थोड्या वेळ 10-15 मिनटं असंच पाणी म्हणजे निथरत ठेवून देते. म्हणजे कसं मुंगवडेसाठी पूर्ण डाळ अशी कोरडी पाहिजे, नाही तर मग ते काय होतं त्याला पाणी सुटते मुगाच्या डाळीला. तर त्याच्यासाठी मी हे पाणी नाही यातलं पूर्ण निथरू देणार आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला थोडंसं ग्राइंड करून घेणार. थोडंसं जाडसरच करायचं, एकदम बारीक पिठ्ठी नाही करायची, थोडंसं जाडसर आहे ना, तर त्याच्या वड्या छान होतात, म्हणजे शिजतात पण लवकर. तर चला मी आता थोड्या वेळ पाणी निथरू देते आणि निथरल्याच्या नंतर मग तुम्हाला परत दाखवते. तर चला, तर इथं मी मिक्सरचा मोठा पॉट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडी थोडी डाळ, म्हणजे एकदम जास्तही नाही टाकायची, थोडीशी 2-3 चमचे मी त्याच्यामध्ये डाळ ॲड केली आणि मिक्सरला थोडंसं फिरून घेतलेलं आहे. थोडंसं म्हणजे जाडच ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं. तर चला मी इथे हे पटपट आता करून घेते आणि करून घेतल्याच्या नंतर आहे ना मग तुम्हाला परत थोडंसं दाखवते. तर इथं मी हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे, पण इथं माझ्याच्यानं एक चूक झाली, हे माझ्याच्यानं जास्त बारीक झालेलं आहे, हे थोडंसं जाडसर पाहिजे, कारण डाळीनं जास्त भिजल्यामुळं हा प्रॉब्लेम येतो. तर मी जर 10-10:30 वाजता जर हे ग्राइंड करून घेतलं असतं तर ते व्यवस्थित झालं असतं. मी तरी पण मी काय केलं, जास्त वेळ मिक्सरमध्ये फिरवलं नाही, म्हणजे एक दोनच वेळेस असं घरघर केलं आणि लगेच मिक्सर बंद केलं. पण थोडंसं माझ्याच्यानं ना ते जास्त बारीक झालेलं आहे. तर मी जेव्हा दुसरे घाणा काढला तर तो थोडासा जाडसर काढला. तर याच्यामध्ये ना मी आता थोडासा सांबार ॲड करणार आहे. जर ऑप्शनल आहे, सांबार टाकायचा असला तर टाकायचा, नाही तर नाही टाकला तरी चालतो. तर मी टाकत असते म्हणून मग टाकते. तर इथं मग मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार, थोडंसं जिरा ॲड करणार आणि थोडासा सांबार ॲड करणार. सांबार जास्त पण असला तर चालतो, पण मग मी थोडासाच केला, जास्त नाही केला. तर इथं मग मी त्याच्यामध्ये थोडंसं जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जवळपास पोहे खायचे चमच्याने 1 चमचा त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं. तर चला मी आता हा सांबारसुद्धा हिरवा गच्च छान वाटतात पाहायला आणि जेव्हा सुकल्याच्या नंतर आहे ना तरी पण ते म्हणजे खाताना छान वाटतात, मुंगवड्या खाल्ल्या जातात ना. तर त्याच्यामध्ये छान असे सांबाराची सुकलेला सांबार असतो ना त्याची स्मेल येते, तर छान वाटतं ते. तर चला इथं मी आता पटकन आहे ना म्हणजे मी खाली बसूनच टाकणार आहे, म्हणजे घरातच बसून मी ह्या वड्या बनवणार आणि म्हणजे वरती गच्चीवरती नेऊन ठेवणार, कारण बाहेर एवढं कडक ऊन पडलेलं आहे सध्या, तापमानात म्हणजे तापमान आहे ना 2-3 दिवस जरा जास्त आहे. तर त्याच्यामुळं मग मी काही म्हणजे वरती कपड्यावरती नेऊन टाकल्याने मी काय केलं मग ताट आणले आणि ताटामध्येच म्हणजे खाली वड्या टाकणार आणि त्याच्यानंतर मग ते ताटं मी वरती नेऊन ठेवणार. तर इथं मग मी ते मिश्रण आहे ना चांगलं चमच्याच्या साहाय्यानं म्हणजे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये जिरं ते टाकलेलं होतं ना, तर चांगलं मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तिखट मिरची पावडर जरी ॲड केली तरी चालते, पण मी काही केली नाही, कारण मग मुलं काही खाणार नाही, जास्त तिखट बनवलं ना तर मग देवांश खात नाही.
तर मग त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये काही मिरची पावडर ॲड केली, हिरवी मिरची जरी टाकली तरी चालते. तर इथं मी म्हणजे ताटाला तेल गिल काहीच नाही लावलेलं, बिना तेलाचे मी ते ताटामध्ये टाकते. तर इथं मी ह्या पद्धतीनं अशा ह्या वड्या ताटामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तर हे कसं मग सोपं जातं, ऊन पण लागत नाही आणि बाहेर एवढं ऊन आहे आणि तसं पण ऊन आहे ना मला सहन होत नाही. माझ्या डोळ्यांना उन्हामुळं खूप त्रास होतो, म्हणजे लाल होतात माझे डोळे जर उन्हात गेलं ना तर लवकर लाल होतात. तर मग त्याच्यापेक्षा म्हटलं हे सोपी आयडिया आहे, घरातच बसून ताटामध्ये टाकायचं आणि वरती ताटं नेऊन ठेवायचे. तर इथं मग मी पूर्ण वड्या बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मी त्या वरती घेऊन आलेले होते उन्हात ठेवण्यासाठी. एवढं ऊन होतं, कडक ऊन होतं, कारण संध्याकाळपर्यंत ना ह्या वड्या चांगल्या वाळलेल्या होत्या, म्हणजे कडक झालेल्या होत्या लगे. तर त्या दिवशी बनवलेल्या खारोड्यासुद्धा एकदम सुकलेल्या होत्या. पण म्हटलं चला आजच्या दिवस ना उन्हामध्ये वाळू देऊ, कारण हे वाळवणीचे पदार्थ आपण 12 महिने टिकवतो, म्हणजे 12 महिने आपण ते घरात ठेवतो पॅकबंद डब्यामध्ये. तर त्याच्यासाठी मग मी ते उन्हामध्ये चांगल्या वाळून घेतलेल्या आहे खारोड्या. तर ही क्लिपसुद्धा मी नंतर घेतलेली आहे. तर इथं मी खूप साऱ्या अशा फुलवाती बनवून ठेवलेल्या होत्या. असेच TV पाहता पाहता असे बसलेले असले ना तर मग तेव्हा बनवत असते. तर इथं मग खूप साऱ्या अशा फुलवाती अर्ध्या आहे ना सुक्या ठेवलेल्या आहे आणि अर्ध्या तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये भिजून ठेवलेल्या आहे. गाईचं तूप आणलेलं होतं देवांच्या पप्पांनी जेव्हा किराणा आणला ना तर तेव्हा. तर मग त्याच्यामध्येच मग मी गाईच्या तुपामध्ये ह्या फुलवाती भिजून ठेवलेल्या आहे. म्हणजे कसं मग आपल्याला पटकन घ्यायला होतात, आरतीसुद्धा लवकर मग पटकन तूप गरम करा, त्याच्यानंतर फुलवात भिजवा. हे कसं पटकन फुलवात भिजवलेली असली तर मग आपण त्याच्यामध्ये नंतर तूप जरी ॲड केलं तरी चालतं, पण फुलवात जर आपण तुपामध्ये भिजवलेली असली ना तर मग आपल्याला सोपं जातं. आणि एका डब्यामध्ये मी तूपसुद्धा ठेवत असते, जी भरणी असते तुपाची तर ती तिथंच ठेवते, मग लागलं तसं जास्तीचं त्याच्यामध्ये टाकत असते. तर इथं देवाची, देव्हाऱ्यातल्या देवांची पूजा करून झाली, नंतर तुळशी मातेची तुळशीला पाणी घालून झालेले आहे. तर इथं छान अशी माझी सकाळी सकाळी पूजा करून झालेली आहे. दुसऱ्या दिवशीची क्लिप होती ही. तर इथं छान मग अशी मी ही रांगोळ टाकलेली आहे. तर चला इथं माझी मुलगी ना कलर देत होती, ती सध्या घरी आलेली आहे 1-2 दिवसासाठी, 2-3 दिवसासाठी. तर इथे ना मग ती कुंड्यांना कलर देत होती. इथं हे छोटे छोटे बोळके दिसत आहेत ना तुम्हाला, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणलेले, तर त्यांनासुद्धा तिनं कलर देऊन दिलेला आहे. तर तिचं हे काम चालू होतं. तर म्हटलं चला तुम्हाला थोडंसं मी दाखवते. तर ह्या कुंडीमध्ये मनी प्लांट लावलेला होता, तर त्या मनी प्लांटलाही कलर लागत होता. पण तिला आवड आहे ह्या अशा कामांची. तर म्हटलं ती म्हणे मी हे काम करते, कसं दररोज अभ्यास अभ्यास म्हणजे लेकरं पण कंटाळून जातात. तर म्हटलं कर, तुला आवडते ना तर कर. तर इथं मग तिनं बऱ्याच कुंड्यांना कलर दिलेला आहे. तर इथं मग संध्याकाळी ना मुलांना डोसा खायची इच्छा झाली, तर म्हटलं चला आता डोश्याचे बॅटर तर वेळेवर काही भिजणार नाही, तर म्हटलं रव्याचेच डोसे बनवूया. तर इथं मी जवळपास 7 चमचे ना रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास 3-4 चमचे मी त्याच्यामध्ये 3 चमचे त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे आणि आणि 1 चमचा बेसन पीठ ॲड केलं आणि त्याच्यामध्ये दही टाकायचं. जर घरचं दही असलं ना तर जास्त टाकलं चालतं आणि आंबट जर दही असलं तर मग कमी टाकायचं. पण आंबट नसल्यामुळं मग मी थोडंसं 2-3 चमचे म्हणजे शिल्लक टाकलेले. जवळपास मी त्याच्यात 4 चमचे दही ॲड केलेले आहे. तर चला मी हे थोडंसं मिक्सरला म्हणजे फिरून घेणार, व्यवस्थित मिक्स होणार ते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करायचं म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होणार. तर इथं मी ते मिक्सरला थोडंसं ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर चला मी हे बॅटर आहे ना एका साईडने मी चटणीसुद्धा बनवून ठेवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी बनवली. तर त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, दही, हिरवी मिरची, सांबार, थोडासा लसण आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना खोबरंसुद्धा ॲड करायचं. ओलं असलं तर चांगलं आणि सुकंही टाकलं तरी चालतं. मी सुकंच टाकलेलं आहे. तर इथं मग मी एका साईडनं चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आणि इथं मग मी हे बॅटर आहे ना चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आणि खाण्याचा सोडा थोडासा ॲड करायचा. जास्त नाही करायचा सोडा, थोडासा सोडा त्याच्यामध्ये ॲड करायचा. तर चला इथं चवीनुसार मीठ ॲड केलं. इतके छान डोसे होतात. मी झटपट मुलांना बनवून दिले, त्यांना खायची इच्छा झाली होती ना संध्याकाळच्या वेळेला. म्हणजे मला याच्यानंतर स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता, पण मग इथं आता जवळपास 6-6:30 वाजत आलेले होते ना, तर मुलांना डोसे खायची इच्छा झाली म्हणून म्हटलं चला पटकन बनवून देते. तर इथं मग मी ते बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5-10 मिनटं ते रेस्ट म्हणजे ठेवून द्यायचं एका साईडनं. तर छान होतात ते पण डोसे. तर इथं मग मी डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. डोसे करताना कधी पण तवा थंडा पाहिजे, म्हणजे एकदम जर आपण गॅस फुल ठेवला आणि त्याच्यावरती डोसा बनवला तर तो व्यवस्थित येत नाही. तर इथं मग मी त्याच्यावरती बॅटर टाकून घेतलं. एकाच पोझिशनमध्ये ते बॅटर व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि त्याच्यावरती मस्त असं तूपसुद्धा ॲड केलं. इथं तेल जरी ॲड केलं तरी चालतं, पण मग मुलांना म्हटलं चला थोडंसं हेल्दी तूप कसं मग एरवी असं काही खाल्लं जात नाही, तर मग मी त्याच्यावरती थोडंसं तूप ॲड केलं. तर इथं मग मी पटपट मुलांना बनवून देत होते. ते म्हणजे त्यांना खूप आवडतात ना डोसे, दोघांनाही आवडतात, देवांशला पण आवडतात आणि माझ्या मुलीला पण आवडतात, दोघांनाही डोसे आवडतात. तर इथं मग मी दोघांसाठी पटपट असे हे डोसे बनवून दिलेले. ते काही मी तुम्हाला जास्त म्हणजे शेअर इथं मी काही जास्त शूट केलेलं नाही, कारण ते शूट करत बसलं ना मग त्याच्यात खूप वेळ चालला जातो आणि मग ती रेसिपी जर दाखवायची म्हटली ना त्यातही बराचसा वेळ चालला जातो. आणि इथं मुलांना खायचे होते ना, तर मग इथं मी पटपट त्यांच्यासाठी असे हे डोसे बनवून दिलेले. तर छान झालेले होते डोसे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा रव्याचे डोसे. तर इथं एकदम कुरकुरीत असे डोसे तयार झालेले होते. तर चला इथं मी पटपट बनवत होती आणि मुलं खात होते. तर चला ताईंनो इथं तुम्ही.
पहिले डोसे मी मुलांना खाऊ दिले आणि त्याच्यानंतर राहिलेले होते ना 2-3 डोसे, तर ते मग मी माझ्यासाठी बनवले. तर चला इथं मग मी पण आता गरम गरम डोसे खाऊन घेते. आणि चला आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.